नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहोत कोथिंबीरची वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी kothimbir घेतली आहे निवडून. ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया दोन तीन वेळा. मस्त हिरवीगार kothimbir आहे. स्वच्छ पाण्याने याला दोन तीन वेळा धुवून घेऊया आणि चिरून घेऊया. काड्या पण घ्यायच्या कोथिंबीरच्या, नुसती kothimbir kothimbir नाही घ्यायची, काड्या खाल्लेल्या चांगल्या असतात. कैचीने कशी बारीक कापता येते म्हणून कैचीने कापत आहे. सगळी kothimbir आपण बारीक चिरून घेतली आहे. पुढच्या कृतीकडे वळूया आता. टोप घेतला किंवा तुम्ही परत ताट काही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली kothimbir घ्यायची. मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये अंदाजे, हळद अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट आहे अर्धा चमचा, थोडंसं जिरं, हिंग घालणार आहोत, मालवणी मसाला घालणार आहोत अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा, घरगुती मसाला हा साधारण एक चमचा, धना पावडर घालणार आहोत पाव चमचा, पांढरे तीळ घालणार आहोत अर्धा चमचा, थोडासा ओवा घालणार आहोत हातावर चोळून, बेसन घालणार आहोत ना याच्यामध्ये, पोटाला बाधणार नाही म्हणून. तर सगळी पिठं घालून घेऊया आपण. तांदळाचं पीठ घालणार आहोत साधारण दोन मोठे चमचे, बेसन पीठ घालणार आहोत चार पाच मोठे चमचे घातले आपण अंदाजे, kothimbir वगैरे सगळं मिळून येण्या इतकं. नंतर लागलं तर आपण परत घालू शकतो. ज्वारीचं पीठ घालणार आहोत थोडंसं. तुमच्याकडे जी पीठ असेल तुम्ही ती घालू शकता. बाजरीचं पीठ असेल बाजरीचं पीठ घालू शकता. टेस्ट छान येते त्याने कोथिंबीर वडीला. लसूण घालणार आहोत पाच ते सहा पाकळ्या किसून आणि अर्धा इंच आलं घालणार आहोत. लाल तिखट नसेल घालायचं तुम्हाला तर मग तुम्ही मिक्सरमध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं याची पेस्ट बनवून पण टाकू शकता. त्याने पण टेस्ट खूप छान येते वडीला. हे सगळं घालून झालं आहे आपलं पदार्थ. ह्याला नीट मिक्स करून घेऊया. पाणी आधीच टाकायचं नाही, नाहीतर मग ते पातळ होऊन जाईल. आधी कोथिंबीरला जेवढं पाणी असतं त्याच्यामध्येच पीठ आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाले हाताने व्यवस्थित मिक्स करता येतं, हातानेच मिक्स करायचं. साधारण दोन ते तीन चमचे इतकं पाणी घेते मी. मळून घेऊया हे सगळं. जास्त पण पीठ पीठ टाकायचं नाही, kothimbir जास्त असली पाहिजे, त्याची टेस्ट खूप छान येते. मग पीठ जास्त पडलं तर मग नुसतं पिठाळ पिठाळ चव लागते. आपलं हे पीठ आहे ते अजून कोरडंच वाटते जरासं, तर मग आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं दोन चमचे इतकं पाणी घेणार आहोत. मिक्स करून घेऊया चांगलं. साधारण पाव ते अर्धा कप पाणी आपण घेतलं छोटा, असं गोळं बनवून घेतलाय. लागेल लागेल तसं पाणी घ्यायचं, लागेल तसं पाणी घेऊन हे मळलेलं आहे. कुकरचा डब्बा घेतला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं चारी बाजूने व्यवस्थित. तुम्ही याला ताटामध्ये थापून पण करू शकता, स्टीमरमध्ये स्टीम किंवा खालती पाणी ठेवून पण स्टीम करू शकता. मी कुकरमध्येच त्याला स्टीम करून घेणार आहे, शिजवून घेणार आहे वड्या. पटकन पण होतं आणि गॅस पण वाचतो, त्यामुळे कुकरच्या तीन शिट्ट्या केल्या की मग वड्या तयार होतात. तर ह्याच्यातला छोटा गोळा घेणार आहोत एक.
थोडासा तेलाचा हात घ्यायचा तर घेऊ शकता तुम्ही. आणि अशी वळकुटी करून घ्यायची, छोटी मोठी तुम्हाला जशी पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आपल्या वळकुट्या तयार करून झालेल्या आहेत. आमच्यामध्ये याला वळकुट्याच बोलतात, तुमच्यामध्ये काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आता आपण ह्याला कुकर कुकरमध्ये ठेवूया आणि तीन शिट्ट्या घेऊया आणि शिजवून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर आपण हा डबा काढून घेतलेला आहे. चांगलं शिजल्यात आपल्या वळकुट्या. ह्याला आता आपण थोडा वेळ थंड करत ठेवूया आणि नंतर मग वड्या तळून घेऊया. तुम्ही याला फ्रीजमध्ये पण ठेवू शकता थोडं थंड झाल्यानंतर, आणि एक दोन दिवस तुम्हाला लागेल तसं तुम्ही वड्या बाहेर काढून तळून खाऊ शकता. सुरीला तेल लावले मी आणि त्याच्या वड्या पाडून घेऊया आपण. किती जाड पाहिजे तुम्हाला, किती पातळ हव्यात त्याप्रमाणे तुम्ही कापू शकता. थंड झाल्यानंतर अजून चांगलं कापता येतं. आता थोडंसं गरम आहेत अजून पण. कढईत तेल गरम करत ठेवूया. तुम्ही याला शॅलो फ्राय पण करू शकता. मी डीप फ्राय करत आहे. तेल तापलेलं आहे, वड्या तळून घेऊया आपण.
दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेणार आहोत आपण वड्या. गॅसची फ्लेम एकदम जास्त नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूंनी चांगला खरपूस रंग आला मग आपण वड्या काढून घेणार आहोत. एकदम जास्त करप करपवायचं पण नाही. दोन्ही बाजूंनी चांगल्या वड्या तळलेल्या आहेत, आता काढून घेऊया आपण. सगळ्या वड्या तळून घेऊया अशाच प्रकारे. मस्त खुसखुशीत अशा कोथिंबीरच्या वड्या तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.